नमस्कार, मी आंतरराष्ट्रीय मास्टर आणि फिडे ट्रेनर प्रथमेश मोकल स्वागत करतो तुमचं माझ्या चॅनलवर. मित्रांनो, कदाचित beginner सिरीजचा हा शेवटचा व्हिडिओ असेल. कदाचित असं म्हणतोय कारण समजा काही राहून गेला असेल किंवा तुमच्या कमेंट्समधनं काही लक्षात आलं तर नक्कीच अजून एक व्हिडिओ बनवला जाईल, पण तोपर्यंत तरी हा शेवटचा व्हिडिओ असेल या बिगिनर्सच्या सिरीजचा असं वाटतंय. या व्हिडिओमध्ये मी चर्चा करणार आहे काही सल्ल्यांची, काही शब्द जे माझ्या कानावर पडले आणि खेळताना लक्षात राहिले त्यातले काही सल्ले माझ्या प्रशिक्षकांचे आहेत. माझे बेसिक beginner लेवलचे प्रशिक्षक म्हणजे मोहन फडके, फडके सर आणि फडके काकू पुण्यात शिकवायचे, ज्यांच्याकडे मी बेसिक आणि beginner लेवलची प्रॅक्टिस आणि खेळायला जायचो. त्यानंतर इंटरमिजिएट आणि ॲडव्हान्स लेवलचं एज्युकेशन माझं इंटरनॅशनल मास्टर अरुण वैद्य यांच्याकडे झालं, जे मूळ मुंबईचे आहेत, ठाण्याचे आहेत, पण काही वर्ष ते नशिबाने आमच्या पुण्यात होते आणि त्यांच्याकडनं मला खूप काही शिकायला मिळालं. तर असेच त्यांचे काही सल्ले असतात जे खेळताना लक्षात राहिले. उदाहरणार्थ पहिला सल्ला आपण आता बघाल की फडके सर आणि फडके काकू काय म्हणायचे, म्हणजे आम्ही खेळत असायचो एकमेकांशी, 1-1.5 तासाचा डाव असायचा आणि ते कायम असं फडके काकू बोलत राहायचे की अरे बेसिकचं पण सांगायचं की अरे एकदा पांढऱ्याची खेळी, एकदा काळ्याची खेळी, आणि लक्षात ठेवा आपलं काही मरतंय का आणि आपल्याला काही मिळतंय का ह्याच्याकडे कायम लक्ष द्यायचं. काय होतं की काही वेळेला ॲडव्हान्स स्टेजवर गेल्यावर सुद्धा ही गोष्ट एकतर विसरली जाते किंवा साईडलाईन केली जाते. तुम्ही पुढचे ॲडव्हान्स लेवलचे तंत्र किंवा डावपेच वापरायचा प्रयत्न करता, पण बेसिक गोष्ट त्या करता करता राहून जाते. 4 तासाचा गेम असतो, चूक होऊ शकते. म्हणजे ह्या पोझिशनमध्ये बघा, आता पांढऱ्यानी या प्याद्यावर हल्ला केलेला आहे आणि घोड्याचा सपोर्ट आहे. ही गोष्ट विसरून जर का काळ्याने ठरवलं की मी आता घोडा पुढे घेऊन जातो, कारण माझा घोडा पुढे गेला तर त्याला प्याद्याचा जोर आहे, त्यामुळे पांढऱ्याने खाल्ला घोडा तरी मी पुन्हा घेईन आणि मला काहीच नुकसान होणार नाही. पण हे जर का मूव्ह खेळली गेली तर तो बेसिक नियम विसरतोय. आपलं काही मरतंय का, आपल्याला काही मिळतंय का, हे त्याचं या मूव्हला ॲटलिस्ट पॉसिबल नव्हतं, शक्य नव्हतं, पण आपल्याला आपलं काही मरतंय का हे तो विसरला आणि पांढऱ्याला प्यादं मिळालं आणि त्याची पोझिशन प्लस झाली, जिंकण्यासारखी झाली. पुढचा सल्ला आपण बघूयात. हारल्यावर दुःखी व्हायचं नाही आणि जिंकल्यावर शेखी मिरवायची नाही, बढाई मारायची नाही, कारण chess is a gentleman's game. हारल्यावर दुःखी होऊन जायचं नाही, हार पचवायची, त्यातनं शिकायचं. Failure is a step toward success म्हणतात, बरोबर. आपल्याला शिकायला मिळायला पाहिजे. आपल्याला सुरुवातीला ॲज अ beginner आपण जेव्हा खेळतो तेव्हा चुका होणारच आणि आपल्याला त्या चुकांमधनं शिकत शिकत अनुभव घेत पुढे जायचं आहे आणि आपला गेम इम्प्रूव्ह करायचा आहे. सो हे बेसिक गोष्टी आहेत. शेखी मिरवायची नाही, जिंकल्यानंतर समोरच्याचा इन्सल्ट करायचा नाही, स्वतःला भारी समजायचं नाही. उदाहरण कोणाचं ठेवा समोर, सचिन तेंडुलकरचं ठेवा, विश्वनाथन आनंदचं ठेवा, जे जगभरात प्रसिद्ध आहेत.
As a top player of their field, म्हणजे सर्वात भारी खेळाडू पण आणि एक चांगले व्यक्ती म्हणून पण ते प्रसिद्ध आहेत, जेंटलमॅन म्हणून प्रसिद्ध आहेत. आणि त्यांनी केवढं गाजवलं आहे आणि केवढा आपल्याला आनंद दिलेला आहे. त्यामुळे त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा. बढाई मारायची नाही, भारी समजायचं नाही. पुढचा सल्ला घ्या, आपल्यापेक्षा लोअर सीडेड प्लेअरशी खेळताना ओव्हर कॉन्फिडंट व्हायचं नाही आणि आपल्यापेक्षा हायर सीडेड प्लेअरशी खेळताना घाबरून जायचं नाही. काही प्लेअर असं समजतात की आपला समोरचा काय नवीन खेळाडू आहे, ह्याला काही टॅक्टिकल आयडिया दिसणार नाही, मी आता हे मारीन मग ते असं करीन, त्याला काही एवढं दिसणार नाही. पण ही मोठी चूक असते, ह्याच्यातच काही वेळेला खेळाडू फसतात. समोरचा हा चांगल्या दर्जाचा खेळाडू असावा असेल आणि तो चांगल्या खेळी शोधेल असं धरूनच आपण जेव्हा खेळत राहतो तेव्हा आपण आणखीन स्वतःच्या बुद्धीला ताण देतो आणि चांगल्या खेळी स्वतःसाठी शोधायचा प्रयत्न करतो आणि आपली इम्प्रूव्हमेंट होते. सो तुम्ही स्वतःच्या गेम इम्प्रूव्ह होण्यापासून थांबवू नका ओव्हर कॉन्फिडंट होऊन आणि दुसऱ्याला कमी समजून. ठीक आहे. त्याचप्रमाणे हायर सीडेड असेल तर घाबरून जायची गरज नाही की अरे बाबा हा खूपच भारी आहे. भारीतले भारी प्लेयरसुद्धा मिस्टेक करतात, मास्टर असू दे, ग्रँड मास्टर असू दे, वर्ल्ड चॅम्पियन असू दे, कुठे ना कुठेतरी त्यांच्या मिस्टेक्स होतात. कारण एवढ्या 50-60 मूव प्रत्येक गेममध्ये 4-4, 5-5, 6-6 तास बसून खेळायचं असतं, कुठे ना कुठेतरी स्लिप होणार, चूक होणारच. ठीक आहे. पुढचा सल्ला घ्या, ओपनिंगमध्ये डेव्हलपमेंट आणि सेंटर कंट्रोलचे तत्व पाळायचा प्रयत्न करावा. वजीर शक्यतो खूप लवकर बाहेर काढायचा नाही आणि प्रतिस्पर्ध्याला कारण त्याचा हल्ला करून त्याच्यावर हल्ला करता करता पटापट मोहरे डेव्हलप करता येतात, त्याची संधी मिळते, त्यामुळे पटकन वजीर बाहेर काढायचा नाही. आता जनरल सल्ला झाला. उदाहरण म्हणून आपण एक घेऊयात की समजा या पोझिशनमध्ये काळ्याने क्वीन काढली बाहेर F6ला, तर पांढरा काय करेल, घोडा बाहेर काढेल आणि घोडा एकदम आता त्याचा हल्ला करायला निघाला. घोडा जातोय D5ला, वजिरावर अटॅक करेल, प्याद्यावर अटॅक करेल. प्यादा मारायला मिळाला तर दुहेरी हल्ला होतो. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळे तंत्र आणि काही रणनीतीतले काही बारकावे सांगितले होते, काय कन्सेप्ट असतात ते, की डबल अटॅक, पिन, स्क्युअर वगैरे. तर तो व्हिडिओमध्ये बघितला असेल तर तुमच्या लक्षात असेल की घोड्याने प्यादा मारलं तर राजाला चेक आणि हत्तीवर अटॅक दोन्ही एकत्र होतात, त्यामुळे आपल्याला हत्ती मारायला मिळतो, आपला विजय होईल लवकरच. सो वजिरावर हल्ला करत Pieces बाहेर येतात. समजा वजीर म्हटला नाही, काळा म्हटला की नाही बाबा माझा वजीर इतका भारी पीस आहे, मी आणखीन पुढे नेईन, आणखीन हल्ला करेन, तर होतं काय, पांढऱ्याचे मूव तुम्हाला इथे ओळखता येईल का? एक सेकंद घेऊन विचार करून पहा. सोपी सरळ मूव आहे. आपल्याला प्यादा पुढे घेऊन उंटाचे डोळे उघडतात, वजिरावर अटॅक होतो, प्यादं सेंटरमध्ये येतं, सेंट्रल स्क्वेअर्समध्ये येतं, जे महत्त्वाचा एरिया आहे बोर्डाचा, पटाचा महत्त्वाचा एरिया, मध्यभाग. आणि समजा वजीर आणखीनही हट्ट धरून राहिला की नाही मी पुढे जाऊन हल्लाच करत राहणार, तर काय होतं, हे जे मायनर Pieces डेव्हलप झालेत, मायनर Pieces म्हणजे काय, उंट घोडे म्हणजे मायनर Pieces आणि मेजर Pieces म्हणजे वजीर, हत्ती, हे मेजर Pieces झाले. तर हे मायनर Pieces डेव्हलपमेंटचा फायदा बघा कसा होतो. आता ह्याच पीसेसनी काहीतरी टॅक्टिकल ट्रिक हल्ला किंवा टॅक्टिकल काहीतरी गोष्ट करायला मिळते. मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, दुहेरी हल्ला पिन दाखवला, त्याच्यात डिस्कवर्ड अटॅकही दाखवला. डिस्कवर्ड अटॅक म्हणजे काय, आता वजिराचा वजिरावर हल्ला झाला असता पण घोडामध्ये आहे, तो घोड्याने कुठेतरी उडी मारून चेक दिला किंवा चेकमेटची थ्रेट दिली तर वजिराचा वजिरावर साईड बाय साईड हल्ला होतो, त्याला डिस्कवर्ड अटॅक असं म्हणतात. त्यामुळे पांढरा हा टॅक्टिक कसं वापरू शकतो हे, तर बिशपनी प्यादं मारू शकतो. बिशपनी प्यादं मारून चेक दिला, काळ्याने बिशप परत मारला, घोडा पुढे जातो उंटाच्या सपोर्टमध्ये. बघा घोडा जातोय उंटाच्या सपोर्टमध्ये आणि चेक देतोय, वजीर त्याला मारून वाचू शकत नाही स्वतःला. त्यामुळे घोड्याने चेक दिल्यानंतर राजा हलतो आणि पांढऱ्याला वजीर मारतात. तर अशा प्रकारे समोरच्याने जर का वजीर खूप लवकर डेव्हलप केला तर त्याचं नुकसान होतं. अर्थात काही ओपनिंग आहेत की ज्याच्यात वजीर येतो बाहेर लवकर, पण ते ॲडव्हान्स लेवलचे आहेत. basics आधी शिकून घ्या व्यवस्थित, म्हणजे ॲडव्हान्सचं पुढे तुम्हाला त्यातले मॉडिफिकेशन करता येईल, त्यातले काही बदल करायचे असतील त्या तत्वांचे तर करता येईल, तुम्हाला वापरता येतील आणि ते अनुभवातनं शिकता येतं. ठीक आहे. सेंटर कंट्रोलचाही मुद्दा म्हणजे आता सपोज E4ला काळ्याने B6ने उत्तर दिलं तर हे सेंटरमध्ये तो प्यादं टाकत नाही आहे, कंट्रोल घेत नाही. पांढरा पटकन प्यादं पुढे टाकून दोन्ही प्यादी सेंटरमध्ये आणून अनेक स्क्वेअर्स कंट्रोल करतो. बघा समजा पुढे 2-4 मूव उदाहरण म्हणून आपण बघून घेऊयात की काळा तसंच खेळत राहिला काळा खेळाडू, तर इथे समजा काय होतं की या सेंटर कंट्रोलमुळे होतं काय, आता पांढऱ्याच्या Pieces ला भरपूर स्क्वेअर आहेत, पटकन उंट बाहेर येतो, घोडे बाहेर आलेत चांगले, पण ब्लॅकने जर का इथे घोडा बाहेर काढला तर तो अडकतोय पटकन. का तर ही प्यादी सेंटरमध्ये आलेली पटकन त्याला धक्का देत आहेत. प्यादं जातं E5ला, आपला घोडा कंट्रोल करतोय हे स्क्वेअर्स. या घोडा G4ला जर का आला तर H3 होऊन याला मागे लात दिली जाते, आणि जर का घोडा H5ला आला तर तो अडकून जातो, कारण G4ने तो ट्रॅप होतो. प्यादं पुढे जातो दोन घरं, घोड्यावर हल्ला, उंटाने कंट्रोल केलाय हा स्क्वेअर, प्याद्याने हा स्क्वेअर, H2च्या आणि F2च्या प्याद्याने G3 control केला, घोडा ट्रॅप झाला, प्याद्याने मिळाला आणि पांढऱ्याचा विजय होण्याचा खूप चान्स वाढला. तर त्यामुळे सेंटर कंट्रोलला महत्त्व दिलं जातं. आता हे उदाहरणं आहेत, मी जसं म्हटलं तसं प्रत्येक गोष्टीत अपवाद असतात, काही ॲडव्हान्स कन्सेप्ट्स असतात, पण आपल्याला basics आधी समजून घ्यायचे. ठीक आहे, तर हे आहेत basics सेंटर कंट्रोल, डेव्हलपमेंट आणि या सगळ्या गोष्टींचे. ठीक आहे, पुढचा सल्ला आपण बघूयात. एंडगेममध्ये राजाचा वापर एक महत्त्वाचा मोहरा म्हणून केला जाऊ शकतो. त्यामुळे जरी ओपनिंग आणि मिडल गेममध्ये राजाला आपण सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न करत असलो तरी एंडगेममध्ये त्याला डावाच्या मध्यावर आणायचा प्रयत्न करून त्याचा एक मोहरा म्हणून वापर करणे हे अनेकदा योग्य ठरते.
म्हणजे काय, तर सपोज आता ओपनिंगमध्ये समजा आपण ही पोझिशन आली तर आपण काय करू, घोडा बाहेर काढू आणि ब्लॅक कॅसलिंग करतो, कारण राजा सुरक्षित ठिकाणी घेऊन जातो. पांढरा पण कॅसलिंग करतो, राजा सुरक्षित ठिकाणी, हत्ती कोपऱ्यात जो असतो तो गेममध्ये येण्यासाठी पण कॅसलिंगचा फायदा होतो. म्हणजे आता हत्ती इथे येऊ शकतो, समजा ही फाईल ओपन झाली किंवा ही फाईल ओपन झाली तर हत्ती कुठे बाहेर येऊन गेममध्ये येतो, त्यामुळेही कॅसलिंग केलं जातं. पण जेव्हा एंडगेम येतो, जेव्हा हत्ती, उंट, घोडे किंवा वजीर मेनली बोर्डावरनं एकतर देवाणघेवाण होऊन म्हणजे एक्सचेंज होऊन जेव्हा बाहेर पडतात काही कारणाने, तेव्हा राजाचा वापर हा एक मोहरा म्हणून केला जाऊ शकतो. आपण उदाहरण बघूयात. समजा ही पोझिशन आली एंडगेममध्ये. आता बघा, राजा पांढऱ्याचा राजा मध्यभागी आलाय, काळ्याचा राजा सुरक्षित ठिकाणी आहे, पण त्याची गरज काय आहे? इथे कुठे वजीर हत्ती जाऊन त्याला चेक देत आहेत का, चेकमेटची थ्रेट देत आहेत का? कोणी थ्रेट देत नाही आहे. त्यामुळे सुरक्षित ठिकाणी ठेवण्यापेक्षा तोच राजा जर का आत्ता इथे असता तर त्यांनी पांढऱ्याच्या राजाला काहीतरी अडवण्याचा प्रयत्न केला असता. पण तसं नसल्यामुळे पांढऱ्याचा राजा बघा काय करतो, राजा चालला इथे आणि तो चालला या प्याद्याला मारायला. हे प्यादं मिळालं तर आपला ए पॉन पुढे जाईल आठव्या घरात आणि त्याचा आपण वजीर बनवू शकू, म्हणजे सहज विजय होईल. काळ्याने जर का आत्ता जागा होऊन काळा राजा आणायला लागला गेममध्ये तर त्याचा उपयोग नाही, कारण पांढऱ्याचा राजा पटापट पुढे जातो. जेव्हा प्याद्याला उंटाचा जोर लावला जातो, पांढऱ्याचा राजा आणखीन एक घर पुढे जातो. विचार करा, कॅसलिंग नंतर सुरक्षित ठिकाणी इथे असलेला जो राजा असतो G1 H1 वगैरे, तो कुठे गेला एंडगेममध्ये आणि तो कसा त्याचा वापर होऊन पांढरा डाव जिंकू शकतोय. त्यामुळे एंडगेममध्ये राजाचा वापर करणं हे बहुतांश म्हणजे स्ट्रॉंग प्लेयर्सला खूप चांगलं जमतं. त्या पुढचा सल्ला बघूयात. स्वतःचे डावपेच रचताना प्रतिस्पर्ध्याकडे कुठल्या चांगल्या खेळी आहेत याची जाणीव कायम ठेवावी. खेळाडू ही गोष्ट अनेकदा विसरतात, विशेषतः जे आक्रमक खेळाडू असतात. आणि ही गोष्ट पहिल्या सल्ल्याशी रिलेटेड आहे की आपलं काही मरतंय का, आपल्याला काही मिळतंय का आणि आपलं काही मरतंय का याच्याकडे लक्ष ठेवणं, म्हणजेच की खेळाडूच्या प्रतिस्पर्ध्याच्या चांगल्या खेळींकडेही लक्ष देत राहणं. अर्थात त्या पुढच्या अशाही खेळी असू शकतात ज्या काही स्ट्रॅटेजिकल असतील, नुसतंच मरतंय मिळतंय नसेल, त्या ॲडव्हान्स लेवलवर पुढचे म्हणजे डीप स्ट्रॅटेजी असेल, पण या गोष्टीकडे लक्ष ठेवणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर आता मला काही जे सल्ले सांगायचे होते म्हणजे मला माहीत आहेत ते मी सांगितले. तर असे अनेक सल्ले आहेत इंटरमिजिएट लेवलचे, ॲडव्हान्स लेवलचे, ज्याच्यातनं आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. तुम्हाला माझ्या बिगिनर्स व्हिडिओ सिरीज बघून कसं वाटलं, त्याचा काही फायदा झाला काय, तुम्ही नक्की कमेंटमध्ये लिहू शकता. त्याचा झाला असेल तर मला खूपच आनंद होईल. किंवा काही तुम्हाला आणखीन विषय हवेत beginner सिरीजसाठी का बुद्धिबळाच्या, तर तेही तुम्ही लिहू शकता कमेंट्समध्ये.
ते बघून कदाचित एखादा व्हिडिओ अजून बनवू शकेन, पण आत्ता तरी ही सिरीज इथे थांबवतोय. तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे बुद्धिबळाचे खूप फायदे असतात. तुम्ही बुद्धिबळ एक प्रोफेशनल लेवलवरच खेळा तरच फायदा होतो असं काही नाही आहे. तुम्ही इंटरमिजिएट, beginner लेवलवर थोडंफार बुद्धिबळ शिकलात आणि त्याचे काही तंत्र, काही डावपेच किंवा त्याच्यातनं काही असं तुम्हाला शिकायला मिळालं ज्याचा वापर तुम्हाला तुमच्या फील्डमध्ये करता येईल किंवा आयुष्यात कुठे करता येईल, तरी खूपच चांगलं आहे. कारण मी अनुभवातनं सांगतो, मला अभ्यासात खूप फायदा झाला बुद्धिबळाचा. तर म्हणजे बाहेरच्या देशांमध्ये, प्रदेशांमध्ये बरेच ठिकाणी हे रिसर्च झालेले आहेत की अनेक त्यांनी सॅम्पल घेऊन काही मुलांना बुद्धिबळ शिकवलं आणि त्यांच्या अभ्यासातले स्कोर्स बघितले आणि काही मुलांना नुसतंच बुद्धिबळ न शिकवता त्यांचे अभ्यासातले स्कोर्स बघितले. तर हे क्लिअर कट दिसून आलं की जे बुद्धिबळ शिकतायत काही कारणांनी त्यांचं काय पेशन्स असेल, कॉन्सन्ट्रेशन असेल किंवा फोटोग्राफिक मेमरी असेल, या सगळ्या गोष्टी किंवा ॲनालिटिकल पॉवर्स, शांतपणे बसायची जी वृत्ती आहे, प्रतिस्पर्ध्याच्या खेळीची वाट बघण्याची वृत्ती आहे, या सगळ्या गोष्टी जे शिकून जातात त्या शिकवणीमुळे तुम्हाला अभ्यासातही फायदा होतो, आयुष्यातही फायदा होतो. आणि त्यामुळे ही सिरीज बनवून मला असंही वाटलं की कोणाला काही याच्यातनं फायदा झाला तर मला खूपच आनंद होईल. तुम्ही कमेंट करून लिहू शकता. नुसतंच माझ्या सिरीजमुळे नाही तर बुद्धिबळामुळे तुम्हाला काही फायदा झाला असेल तर तेही तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. मला हे वाचायला आणि ऐकायला नक्कीच आवडेल. तुम्हाला ही सिरीज कशी वाटली याच्याबद्दलही कमेंट करून लिहू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.